अहेरी येथील खाजगी कंत्राटदार व व्यावसायिक राजेश उर्फ राजू पोरेड्डीवार यांचे हृदयविकाराच्या झटक्याने रविवारच्या मध्यरात्री साडेबारा वाजताच्या सुमारास निधन झाले. निधनाने हळहळ व्यक्त केले जात आहे. राजेश पोरेड्डीवार वय वर्ष पंचेचाळीस, राहणार अहेरी, अत्यंत प्रेमळ, मनमिळाऊ, शांत स्वभावाचे होते. अहेरी व परिसरात चांगले परिचित होते. पंचवीस ऑगस्ट रविवारच्या मध्यरात्री छातीत दुखणे व कडा आल्याने अहेरीच्या उपजिल्हा रुग्णालयात त्यांना नेण्यात आले. रुग्णालयात पोहोचताच उपचाराआधी हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा निधन झाले. निधनाने राजेश पोरेड्डीवार यांच्या परिवारात व मित्रपरिवारात शोककळा पसरली आहे. राजेश पोरेड्डीवार यांच्या पश्चात पत्नी शिल्पा, मुलगी स्वरा इयत्ता आठवी वर्गात असून मुलगा स्वीकृत इयत्ता सहावीत शिकत आहे. तसेच तीन भाऊ व बराच मोठा आप्त परिवार आहे. राजेश यांचे निधन झाल्याने दुःखांचा डोंगर परिवारावर कोसळला आहे.